नमस्कार, मी पल्लवी, आपणा सर्वांचे स्टोरीज फ्रॉम लिटरेचरमध्ये स्वागत. क्रिस्तोफर मार्लो यांनी सोळाशे चारमध्ये डॉक्टर फॉस्टस ही शोकांतिका लिहिली. डॉक्टर फॉस्टसमधून तात्कालिक इंग्लंडमध्ये झालेले बौद्धिक, आर्थिक व राजकीय बदल तसेच नवनिर्मिती व सुधारणा दिसून येते. फॉस्टस हा आपल्या कथेचा नायक. फॉस्टसचा जन्म जर्मनीमधील रोड्स या गावी एका गरीब कुटुंबामध्ये झाला. पुढे तो देवत्वाचा अभ्यास करण्यासाठी विटनबर्गला जात असे. त्याच्या अभ्यासातून त्याने आर्थिक परिस्थिती त्याची चांगली सुधारली होती, परंतु त्याचे विचार धर्मशास्त्राऐवजी जादूगरी व नेक्रोमन्सी जादूटोण्याकडे वळू लागले. फॉस्टस एक तरुण अभ्यासक आपण कोणत्या मार्गाने आता अभ्यास चालू करावा या विचारात होता. त्याचे असे मानणे होते की त्याने तत्वज्ञान, औषधशास्त्र, ब्रह्मज्ञान यांचा पुरेसा अभ्यास केलाय. तो आता जादूविद्या शिकण्याकडे आकर्षिला जात होता. जादुई विद्येमुळे प्रचंड शक्ती त्याला प्राप्त होईल असे त्याला वाटत होते. त्याचे मन त्याला परवानगी देत नव्हते. आपले मन वळवण्यासाठी आपला सेवक वॅगनर याला त्याने वेल्डस व कॉर्नलिस या मित्रांना त्यांचा सल्ला घेण्यासाठी बोलवणे पाठवले. जेव्हा वॅगनर जातो तेव्हा त्याला सल्ला देण्यासाठी एक चांगला देवदूत व एक वाईट देवदूत तेथे अवतरतो. चांगला देवदूत त्याला आहे तो अभ्यास सोडू नकोस असा सल्ला देतो, पण वाईट दूत देवदूत त्याने जादूविद्या शिकलीच पाहिजे असा सल्ला देतो. ते देवदूत निघून जातात व त्याचे मित्र वेल्डास व कॉर्नलिस हे तरुण जादूगर फॉस्टसने जादूविद्या शिकावी की नाही यावर चर्चा करण्यास उपस्थित होतात. अर्थातच ते दोघे जादूगर असल्याने फॉस्टसने जादूविद्या शिकलीच पाहिजे असा आग्रह करतात. साहजिकच हेच उत्तर फॉस्टसला हवे होते. ते तिघेही जादुई विद्येचा सराव करण्यासाठी तेथून निघून जातात. इकडे फॉस्टसचा दोन विद्वान मित्रांना आश्चर्य वाटते की फॉस्टस कुठे गेला आहे. वॅगनरला विचारल्यानंतर त्यांना कळते की वेल्डस व कॉर्नेलिस सोबत फॉस्टस जेवण करत आहे. फॉस्टसने जादूटोणा सुरू केला आहे हे त्यांच्या लक्षात येताच ते फॉस्टसला यातून बाहेर कसे काढता येईल यासाठी धर्मगुरूंची भेट घेण्याचे ठरवतात. रात्रीचा गर्द काळोख पसरला आहे. जसजसे वादळ जवळ येत आहे तसे फॉस्टसने सभोवताली त्याच्यासाठी जादूचे मंडळ रेखाटले व दुरात्म्यांना आवाहन करायला सुरुवात केली. ज्या क्षणी फॉस्टस आपली जादू संपवतो त्याच क्षणी मेफेस्टॉफिलिस नावाचा अतिशय घृणास्पद राक्षस तेथे अवतरला. मला का बोलवले असा प्रश्न विचारल्यानंतर खरे तर फॉस्टसला त्याच्या दिसण्याचा अतिशय तिरस्कार वाटला व किळसवाणे वाटले. फॉस्टस त्याला धर्मगुरूंच्या रूपात त्याच्यासमोर यावयास सांगतो.
जेव्हा तो राक्षस परतला, फॉस्टसने मेफेस्टॉफिलिसला स्वर्ग, नरक व देवलोक यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. पण देवतांचे नाव घेताच मेफेस्टॉफिलिसने तो प्रश्न झिडकारून लावला. मेफेस्टॉफिलिसची देवतांचे नाव घेण्याची, देवलोकाचा विचार सुद्धा करण्याची मुळीच इच्छा नव्हती. स्वर्ग, नरक व देवलोक याबद्दल काहीच ज्ञान न मिळाल्यानंतर फॉस्टसने मेफेस्टोफिलिसला त्याचा सेवक बनण्याची आज्ञा दिली. मी कोणत्याही नश्वर प्राण्याच्या आज्ञेचे पालन करत नाही, मी फक्त लुसिफरच्या आज्ञेचे पालन करतो, असे उत्तर मेफेस्टॉफिलिसने फॉस्टसला दिले. त्या राक्षसाचे उत्तर ऐकताच त्याला एक युक्ती सुचली. त्या राक्षसाला गुलाम बनवण्यासाठी फॉस्टस त्याच्यासोबत सौदा करायचे ठरवतो. मेफेस्टोफिलिसने चोवीस वर्ष गुलामगिरी केल्यानंतर तो त्याची आत्मा लुसिफरला देऊन टाकेल असा तो सौदा असतो. त्याचा हा संदेश घेऊन मेफेस्टोफिलिस पाताळात लुसिफरकडे जातो. फॉस्टसचा सेवक वॅगनर इकडे क्लॉनला आपला सेवक बनवण्याचा प्रयत्न करतो. क्लॉन कोणत्याही परिस्थितीत त्याचा सेवक बनण्यास तयार नाही हे त्याच्या लक्षात येताच वॅगनर बॅलिओल व वेल्चर या दोन राक्षसांना बोलवतो व क्लॉनला घाबरवतो. वॅगनरची युक्ती यशस्वी होते, पण मला राक्षसांना कसे बोलवायचे हे शिकवले तरच मी तुला तुझं ऐकेन, यावर क्लॉन सेवक बनण्यास तयार होतो. आता मध्यरात्र होणारच. तो लुसिफरचा संदेश घेऊन मेफेस्टोफिलिस केव्हा येतोय याची वाट फॉस्टस पाहतोय. आपल्या स्वतःच्या आत्म्याचा सौदा त्या दुरात्म्यासोबत करून आपण चूक तर करीत नाही ना, असा प्रश्न फॉस्टसच्या मनात घोळतोय. त्याचबरोबर तो त्याच्या सौद्यावर ठाम आहे असेही त्याला वाटते. तोच चांगला देवदूत व वाईट देवदूत तेथे अवतरतात. अजूनही वेळ गेलेली नाही, फॉस्टस मागे वळू शकतो असे तो समजावतो. पण त्याला आयुष्यात जे काही मिळवण्याची इच्छा आहे ते सर्व त्या सौद्यामुळेच मिळू शकते. त्यामुळे तो त्या दुरात्म्याचे ऐकतो. शेवटी मध्यरात्र होते. मेफेस्टोफिलिस तेथे येतो. लुसिफरने फॉस्टसचा सौदा मंजूर केला आहे, पण त्याला पूर्णत्वाकडे नेण्यासाठी फॉस्टसला त्या करारावर स्वतःच्या रक्ताने स्वाक्षरी करावी लागणार होती. फॉस्टस विचार न करता आपला हात कापून स्वतःच्या रक्ताने त्या ठरावावर स्वाक्षरी करतो. अशा प्रकारे सर्व अटी निर्धारित झाल्यानंतर व करारावर स्वाक्षरी झाल्यानंतर त्याने आपला आत्मा विकल्यानंतर सुंदर स्त्रिया, अफाट संपत्ती, राज्यपद, ज्ञान व इतरही जगातील सर्व सुखे तो राक्षस फॉस्टस समोर मांडतो. फॉस्टसला अत्यानंद झाला. त्याचसोबत त्याला एक पुस्तकही देण्यात आले, ज्यामुळे तो सभोवतालच्या हवामानावर बदल करू शकतो, पण कोणत्याही राज्याच्या सैन्याच्या तुकडीला तो क्षणार्धात समोर उभे करू शकतो. आता हे सर्व मिळाल्यानंतर फॉस्टसला अजूनही या पलीकडे आपण काहीतरी मागितले पाहिजे असे वाटते. त्याने सर्व असुरी शक्तींवर राज्य करता यावे, या पृथ्वीतलाचे, ब्रह्मांडाचे ज्ञान ज्यात असेल अशा पुस्तकांची मागणी मेफेस्टॉफिलिसला केली. क्षणार्धातच मेफेस्टॉफिलिसने ती सर्व पुस्तके त्याच्यासमोर मांडली. इकडे रॉबिन फॉस्टसचे पुस्तक चोरतो व राक्षसांना आवाहन करून आनंद लुटत असतो. त्याचा मित्र रेफ हा देखील त्यात सामील असतो. एकदा मेफेस्टॉफिलिस व फॉस्टस हे स्वर्गाबद्दल एकमेकांशी बोलत असतात. स्वर्गाबद्दल बोलत असतानाच फॉस्टसच्या मनात वाटते की आपण आपल्या करारापासून मागे फिरावे. तो तसे करण्याच्या मार्गावर असतो तोच तेथे चांगला देवदूत व दुरात्मा अवतरतो. परंतु परत एकदा फॉस्टस आपण केलेल्या करारावर ठाम राहण्याचे ठरवतो, कारण त्याला स्वर्गात तर जाता येणार नाही, पण स्वर्गसुखांचा अनुभव त्याच्या इच्छा मात्र या करारामुळे पूर्ण होतील. फॉस्टस अनेक शंकांविषयी मेफेस्टॉफिलिसला प्रश्न विचारतो, पण जेव्हा देव व स्वर्गलोक याबद्दल फॉस्टस प्रश्न विचारतो तेव्हा मेफेस्टोफिलिस मी ल्युसिफर व बेल्झबब कडे निघून जाईल असे सांगतो. नंतर ल्युसिफर त्याला कळवतो की देव स्वर्गलोक याबद्दल माहिती सांगावी असा करारात कोठेही उल्लेख नाही, त्यामुळे त्याबद्दल कधीही बोलणार नाही. याबद्दल फॉस्टस तयारी दाखवतो. फॉस्टसचे उत्तर ऐकून ल्युसिफर आनंदित झाला व त्याला सात प्राणघातक पापांचे दर्शन घडवतो. त्यात गर्व, लालसा, क्रोध, ईर्ष्या, खादाडपणा, आळस, भ्रष्टाचार यांना मानवी रूपामध्ये पाहून फॉस्टसला भयानक व घृणास्पद वाटते. शेवटी लुसिफर फॉस्टसला स्वर्गाऐवजी नरकाचा विचार करावा अशी आठवण करून देतो. हे ऐकल्यावर फॉस्टसला मी नरक पाहून परत येऊ शकतो का असा प्रश्न तो ल्युसिफरला विचारतो. ल्युसिफर त्याला मध्यरात्री नरकाचा फेरफटका मारायला जाऊन असं म्हणून निघून जातो.